लोणावळ्यातील भुशी धरण परिसरातील डोंगरावर असलेल्या धबधब्यावर आंघोळीसाठी गेलेले पाच पर्यटक पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. यामध्ये दोन मुले, दोन महिलांचा समावेश आहे. पोलिसांना दोघांचे मृतदेह आढळले असून इतरांचा शोध सुरू आहे. पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की, रविवारी मुंबई येथील अन्सारी कुटुंबीय पर्यटनासाठी लोणावळा येथे आले होते. दिवसभर परिसरात फेरफटका मारल्यानंतर ते भुशी धरणाच्या मागील भागात असलेल्या डोंगरावरून कोसळणाऱ्या धबधब्यावर गेले. तेथे पाण्याच्या प्रवाहात आंघोळ करीत असताना दोन मुलांचा तोल गेला. ते वाहून जात असताना दोन महिला व तीन पुरुष वाचविण्यासाठी गेले असता यातील दोन महिला व एक पुरुष प्रवाहात वाहून गेले. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. वन्यजीव रक्षक व अग्निशमन विभागाच्या पथकाने शोध मोहीम राबविली असता दोन महिलांचे मृतदेह आढळून आले. धबधब्यातील पाण्याचा प्रवाह भुशी धरणात येते. तिथे तिघांचा शोध सुरू आहे. पर्यटकांची पंढरी समजल्या जाणाऱ्या लोणावळ्यातील भुशी धरण ओव्हरफ्लो झाले आहे. पावसाळा आला की पुण्याजवळच्या परिसरात अनेक धबधबे वाहत असतात. या निसर्गरम्य ठिकाणी अनेक नद्या आहेत आणि याचं आकर्षण माणसाला असणारच. त्यामुळे राज्यातील भुशी धरण, मुळशी घाट, लोणावळा आदी ठिकाणी पर्यटक दरवर्षी मोठ्या संख्येने येतात. यामुळे पर्यटकांच्या येण्याने स्थानिक लोकांच्या उत्पन्नात हातभार लागतो हे खरे असले तरी पर्यटकांची सुरक्षितता व काळजी घेणे हे कोणाच्या हातात आहे? राज्य सरकारला यावर उपाययोजना करता येत नाहीत का? किंवा अशा ठिकाणी जाणे हे पर्यटकांची चूक आहे का? यासारख्या गोष्टींचा विचार करून भीती वाटते आणि आश्चर्यही होतो.